Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव चासनळी आरोग्य केंद्रातील कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी व विविध मागण्यांसाठी बहुजन भीम पॅंथर संघटनेचा निषेध मोर्चा संपन्न. संपूर्ण माहिती अशी, दिनांक पंचवीस रोजी कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात मारहाणीचा प्रकार घडला होता. यामध्ये धामोरी येथील बाळासाहेब गोरक्षनाथ झगझाप यांच्या दहा हजार रुपये मागणीवरून हा वाद उत्पन्न झाला होता. सदर मारहाणीच्या प्रकाराची कुठल्याही प्रकारे गुन्हा किंवा नोंद पोलीस स्टेशनला दिली नाही म्हणून घटनेचा निषेध म्हणून बहुजन भीम पॅंथर संघटनेचा निषेध मोर्चा या आरोग्य केंद्रामध्ये आला. महत्त्वाची बाब म्हणजे निवेदनपत्र शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्यांना देऊन सुद्धा अधिकारी हजर राहिले नाही. निवेदनपत्र घेण्यासाठी एकही अधिकारी नाही, त्यांच्यामुळे संघटनेचा पारा अजून चढला. सदर डॉक्टरांची नियुक्ती आरोग्य केंद्रात झालेली आहे, पण त्याला मराठी भाषा बोलता येत नाही. या आरोग्य केंद्रासाठी कुठल्याही प्रकारची चांगली सोय नाही, असे बहुजन भीम पॅंथरचे संस्थापक मुन्नाभाई शेख यांनी सांगितले. सदर मोर्चासाठी श्रीरामपूर टीम कोपरगाव तालुक्यातील सर्व महिला पुरुष पदाधिकारी, कोपरगाव संस्थापक अध्यक्ष सहसचिव भारत चक्र नारायण, उत्तर महाराष्ट्र सचिव सतीश साळवे, बाबासाहेब उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख जयश्री भोसले, तालुका अध्यक्ष अश्विनी वाघ, छाया मोरे, अरुणाताई सोनवणे, दिलखुश शेख, साजिद सय्यद, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष मुकद्दर खाटीक, आत्माराम हिंगमिरे, सुरेश मोरे, शिवसेना उबाठा गटाचे तालुका उपाध्यक्ष कृष्णाभाऊ आहेर, एकलव्य संघटनेचे निलेशभाऊ ठाकरे, संपूर्ण एकलव्य टीम संपत अलगट साहेब, बोधक भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली निदर्शनाखाली शांततेत पार पडला. वरील विषय घेता आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही येथे आदिवासी दिनानिमित्त मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करू, असे एकलव्य संघटनेचे तालुका अध्यक्ष उत्तमभाऊ पवार यांनी सांगितले. Maharashtra Kranti News प्रतिनिधी नवनाथ उल्हारे, मुन्ना शेख, कोपरगाव.
आज बहुजन भीम पॅंथर सामाजिक संघटना, एकलव्य संघटना, शिवसेना उबाठे उबाठा गट यांच्या सर्व पदाधिकारी यांनी मला या निषेध मोर्चासाठी जो प्रतिसाद दिला, सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. आणि आजचा निषेध मोर्चा का घेतला की एक कर्मचारी आहे, आदिवासी समाजातून आहे आणि तो हिंगोलीचा आहे म्हणून हे प्रकरण दाबलं की काय, यावर एक शंका होती. आणि येथील कर्मचाऱ्यांना ज्या सुविधा नाही आहे, तिथे सुरक्षा गार्ड पाहिजे, येथे सफाई कर्मचारी, महिला कर्मचारी पाहिजे, अशा अनेक घटना होत्या, ज्या मागण्या होत्या आपण त्या येथील चासनळी पी एस सीच्या एम ओ यांना दिलेल्या आहे आणि त्यांना सांगितलेलं पण आहे की या तुम्ही तुमच्या हिशोबाने रेफर करा, अन्यथा नऊ ऑगस्ट रोजी आम्ही मोठं आंदोलन छेडू.
यांना अजून पॅन्थर काय आहे हेच कळालेलं नाही. नामदेव दादा ढसाळांनी जशी पॅन्थर चळवळ उभी केली होती तर ते पाचच होते, आता त्यांच्या प्रेरणेने हजारो पॅन्थर जन्माला आलेले आहे. आणि जर ही संघटना, या तिन्ही संघटना मिळून आपल्याला निवेदन देत आहे, यावर आपण चांगला विचार विनिमय करावा आणि आम्ही ज्या मागण्या मागितलेल्या आहे या नऊ ऑगस्टच्या आत मान्य कराव्या, अन्यथा जिल्हा चिकित्सक कार्यालय असेल, कोपरगावचं वैद्यकीय ऑफिस असेल, येथे येऊन आम्ही मोठं जन आंदोलन करू. अशा पद्धतीनं निवेदन आज येथील एम ओ यांना देण्यात आलेलं आहे. तरी त्यांनी या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, एवढे बोलून मी थांबतो.
वास्तविक पाहता हॉस्पिटल बांधल्यापासून इथं कुठल्याही प्रकारची स्वच्छता होत नाही. इथं स्टाफ व्यवस्थित नाही, वैद्यकीय अधिकारी आलेले आहे, त्यांना ॲक्च्युली मराठी भाषा त्यांना कळत नाही. याच्यावर आपलं काय मत?
मी तर माझ्या निवेदनात स्पष्टपणे सांगितलेलं आहे की इथं जो एम ओ देणार आहे तो स्थानिक जिल्हा किंवा जिल्हा बाहेरील पाहिजे, आपल्या स्टेट बाहेरचा नकोय, का त्याला जिल्ह्याबाहेरचा जरी असला तर त्याला मराठी समजेल. कारण मी स्वतः अनुभव घेतलाय, एक व्यक्ती आली होती, त्यांनी सांगितलं साहेब माझे गुडघे चमकतात आणि डोकं दुखतंय. हे डॉक्टर म्हणतो वो क्या होता है, मग हा ट्रीटमेंट काय करणार? अशा डॉक्टरची इथं गरज नाही, इथे परमनंटली डॉक्टर पाहिजे आणि तो बी महाराष्ट्रीयन पाहिजे, का त्याला मराठी व्यवस्थित बोलता येईल. तेव्हा ही मागणी आपण केलेली आहे आणि या मागण्या पूर्ण करतील या अपेक्षेने आम्ही निवेदन देऊन थांबलेलो आहे.
आणि इशारा देण्यासाठी बहुजन भीम पॅन्थर, उबाठा गटाचे शिवसेना, त्याचबरोबर एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य सर्व पदाधिकारी मोर्चा घेऊन आलेले आहे. तर या मोर्चाचं कारण असं होतं की इथं असलेले डॉक्टर कर्मचारी आदिवासी समाजाचे असून त्या त्यांच्यावरती जो अमानुषपणे मारहाण झाली त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व इथं जमलेलो आहोत. फक्त आदिवासी समाजाच्या कर्मचाऱ्यावरती अमानुषपणे मारहाण होती तर इथं प्रश्न उपस्थित होतो का तो फक्त आदिवासी आहे म्हणूनच मारहाण केली गेली की काय? तर इथं जे कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यांना पण व्यवस्थित वागणूक दिली जात नाही आणि इथले जे सफाई कर्मचारी आहेत, म्हणजे थोडक्यात इथं सफाई कर्मचारी नाही आहे तर इथं सफाई कर्मचारी उपस्थित केले जावेत. त्याचबरोबर इथं जे निवासी कर्मचारी आहेत त्यांची राहण्याची व्यवस्था व्हावी आणि इथं जो परप्रांतीय जो अधिकारी आहे त्याला मराठी भाषा येत नाही, म्हणजे इथला अडाणी व्यक्ती जर आला तर त्याला समजून सांगता येत नाही की नेमकी माझं दुखणं काय आणि तो जो अधिकारी आहे त्याला पण ते समजत नाही. तर जो अधिकारी आहे तर इथला तो लोकल असला पाहिजे, इथला महाराष्ट्रीयन असला पाहिजे, जेणेकरून त्याला ते जे दुखणं आहे किंवा जो काही आजार आहे तो समजेल. आणि जर इथल्या जो कर्मचारी आहे गोरे नावाचा, त्या आदिवासी व्यक्तीला न्याय मिळाला नाही, जो संबंधित गुन्हेगार आहे त्याच्यावरती ॲट्रोसिटी गुन्ह्यानुसार गुन्हा दाखल झाला नाही, तर पुढच्या काळात पूर्ण तालुकाभर आंदोलन छेडण्यात येईल असं मी ग्वाही.
ते आम्ही कर्मचारी, आरोग्य कर्मचारीच्या स्मरणार्थ सगळे आमचे मुन्ना भीम पॅंथर सेनेचे संस्थापक अध्यक्ष मुन्नाभाई शेख, तसेच आमचे तालुका अध्यक्ष एकलव्य संघटना उत्तमभाऊ पवार, आमचे सहकारी मित्र निलेशभाऊ ठाकरे, तसेच भीम पॅंथर संप संघटनेचे सगळे पदाधिकारी. आज बघितलं असेल आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं असेल या अधिकाऱ्याची मुजोर, त्याची भाषा कशी आहे. तो बोलतो मला मराठीच येत नाही. अरे तुला मराठी येत नाही, तू आला कशाला मग इकडं? आता इथं जर खेडोपाड्याचे म्हणजे असे काही पूर्ण शिक्षण झालेलं नाही, कोणा कोणा शिक्षण झालेलं नाही. आता म्हातारा कोतारा आल्यानंतर ते काय विचारणार, त्यांना मराठीतच बोलणार ना. त्यांना जर हिंदी येत नसेल तर ते काय म्हणणार? हा बोलतो का आता तुम हिंदी में बोलो. आता तर त्यांना यांना भाषाच कळत नाही तर मग त्या याला इलाज करणार कसा? पहिले तर याची इथून हकालपट्टी झाली पाहिजे. व पुढील जे ह्या गोष्टीचा आम्ही शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो.
चासनळी या ठिकाणी आज हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटल या ठिकाणी बहुजन पॅंथर संघटना, त्याचबरोबर एकलव्य संघटना, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे प्रमुख नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. आज या ठिकाणी जो चासनळी या ठिकाणी गेल्या दोन तीन दिवसापूर्वी परिसरातील एका धनदांडग्याने या ठिकाणी आदिवासी समाजाचे एका कर्मचाऱ्याला या ठिकाणी बेदम मारहाण त्या ठिकाणी करण्यात आली. कर करण्यात आल्यानंतर त्या ठिकाणी तसं पाहिलं तर एक सरकारी कर्मचारी असताना त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे होता, पण इथल्या प्रशासकीय जो अधिकारी आहे, इथल्या हॉस्पिटलचा जो प्रशासकीय आरोग्य अधिकारी आहे, त्यांनी कोणतेही त्या ठिकाणी ऑब्जेक्शन त्या ठिकाणी घेतलं नाही. त्या ठिकाणी ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला व त्याचबरोबर या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी आलो तर त्यांना पहिला प्रश्न विचारला का प्रकार काय झाला होता, तर या ठिकाणी उडवाउडवीचे उत्तर या ठिकाणी द्या देण्यात आले. काही दबावाखाली या ठिकाणी प्रशासकीय व्यवस्था दिसण्या दिसली या ठिकाणी. त्याचबरोबर ज्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की या ठिकाणी जे आपले सी सी टी व्ही आहेत ते आम्हाला दाखवा, तर इथले सी सी टी व्ही बंद आहेत असं त्यांनी सांगितलं. तर ब त्याचबरोबर या ठिकाणी जर बघितलं तर एवढी भव्य दिव्य बिल्डिंग या ठिकाणी हॉस्पिटल उभारण्यात आलेलं आहे, पण या ठिकाणी फक्त ट टेम्परवारी या ठिकाणी या ठिकाणी कर्मचारी या ठिकाणी उ उभे केलेले आहेत, फक्त टेम्परवारी म्हणजे बुजगावणे म्हणून जरी म्हणलं तरी चालेल. कारण या ठिकाणी जर आपण बघितलं या ठिकाणी पंचक्रोशीतले सगळे गोरगरीब अडाणी लोक या ठिकाणी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.